नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजले मंडळीनो, सगळ्यांना सुप्रभात. आणि चला निघालाय कामावर. 10च्या अंगणात येऊन पोचला. गाडी काढूया. मंडळीनो, पहिले 2 दिवस हेल्मेट घातला नाही, कारण मला हे रुपायचा, त्यामुळं काय मी 2 दिवस घातला नाही, पण सॉरी, आता घालतोय. जरा लूज केला आहे, दररोज घालतो. चला, कसा वेगळा वाटतंय. चला, अंकुशकडे पोचला, आता बघूया निघालाय काय. बघा मंडळीनू, अंकुशाच्या घराजवळ अंगणा, वा वा वा, जमीन कारून झाली मस्तपैकी, सारवून रांगोळी काढून झाली, जबरदस्त. एक मिनिटा जाऊया आतमध्ये, चप्पल काढून. हां बघा, सारवलेला अंगणा काल गावडेवाडीत बघितलेलं एक, आता अंकुशाच्या घराजवळ मस्त. अजून सुकलाय नाही सर्वांना, जमीन पण ओली आहे. हा येऊ काय? चला, अंकुश दादाला घेऊन निघालेला आहे. हेल्मेट काढलाच नाही, राहू दे म्हटलं असंच 5-10 मिनिटासाठी कशाला परत काढा. अरे कुठं राहिला? मी तुमच्याशी बोलताय आणि घरात गेला, रुमाल राहिला वाटतं त्याचा. चला आपण रस्त्यावर थांबू आता. हां, म्हणजे येताना संध्याकाळी पाखरांचा पण बंदोबस्त झाला. कसा वाटतंय? टकलू हैवान.